नमस्कार शेतकरी बांधवांनो, अखेर अतिवृष्टी अनुदान मंजूर झालेलं आहे आणि या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. तर बघा, जिल्ह्यानिहाय यादी आज आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर जून 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये जे अतिवृष्टीमध्ये पुरामुळे जे काही नुकसान झालेलं आहे, शेती पिके व शेत जमीन वगळून मालमत्ता इतर नुकसानीकरिता मदत जी असते त्याचे जे पैसे आहेत ते आलेले आहे आणि वाटप सुरू झालेलं आहे. आता बघा, तुम्हाला शासन निर्णयसुद्धा दाखवून देणार आहे. त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे आलेले आहेत अतिवृष्टीचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचं नावसुद्धा सांगणार आहे. त्याचबरोबर किती अनुदान मंजूर झालेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, 12 जून 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे. महसूल व वन विभागातर्फे हा काढण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बघा, इथं जून 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी किंवा पुरामुळे जे नुकसान झालेलं आहे शेती आणि शेती जमिनी, बघा शेती पिके व शेती जमिनी वगळून जे इतर मालमत्ता किंवा मग घरे, टपऱ्या, दुकाने यांना जे नुकसान झालेलं आहे त्यासाठीचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. बघा, शासन निर्णयामध्ये काय लिहिलेलं आहे, जून 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेत जमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 64,75,83,000 एवढा निधी वितरित करण्यास शासन मंजुरी देण्यात येत आहे. तर बघा, शेतजमिनी शेतपिके वगळून जी मालमत्ता असते, गावात काही नुकसान झालं पुरामुळे, पूरस्थितीमुळे, अतिवृष्टीमुळे घरांचे नुकसान, पानटपऱ्यांचे नुकसान, दुकानांचे नुकसान, इतरही ठेले इतर यांचे नुकसान, तर त्यासाठीचा हा निधी आलेला आहे. आणि तो निधी आता या जिल्ह्यांमध्ये, मी पुढे तुम्हाला जिल्हे सांगणार आहे, त्या जिल्ह्यांमध्ये आता वर्ग केले जाणार आहेत. त्यांच्या खात्यामध्ये ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. तर इथं बघा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, भंडारा, नागपूर. तर हे आहेत नागपूर संभागातील जे जिल्हे आहेत त्या या जिल्ह्यांमध्ये. त्याचबरोबर कोकण संभागातील बघा, रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. त्याचबरोबर इथं बघा छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर हे आणि जालना, परभणी, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव. छत्रपती संभाजीनगर संभागात बघा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, जालना, नांदेड, लातूर, तर काही जिल्हे डबल डबल या ठिकाणी त्यांनी टाकण्यात आलेले आहेत. लातूर, परभणी, त्याचबरोबर अमरावती विभागामध्ये यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा. पुणे विभागामध्ये बघा पुणे, सोलापूर, त्याचबरोबर सातारा, त्याचबरोबर कोल्हापूर, सांगली, त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये बघा अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. तर या सर्व जिल्ह्यांमध्ये हे जे अतिवृष्टीचे जे पैसे आहेत, जो निधी आहे तो वाटप करण्यात येणार आहे, कारण की शासन निर्णय आलेला आहे आणि पैसे निधी मंजूर झालेला आहे आणि लवकरच जे बाधित आहेत, ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे टाकण्यात येणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.